हे गाईज, कसे आहेत? Welcome back to Trupti Sonar. ह्या शॉर्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओ असा आहे की अ, ज्यांच्या घरी पेट्स आहेत, जसे माझी प्रिन्सी आहे आता, अ, मी ह्यासाठी तुम्हाला म्हणजे मी ह्यासाठी हा व्हिडिओ टाकते की हे जे आपण पेट आपले पेट्स आहेत, जसं आपल्याला पिरियड्स येतात तसं आपल्या ह्या पेट्सला पण पिरियड येतात, फिमेल्सला. सो ह्यांचेसुद्धा बॉडी पेन होते, ह्यांचेसुद्धा अ, पोट दुखतं, ह्यांचेसुद्धा पाठ दुखते. माझी प्रेणू आता पिरियडमध्ये आहे. तिने मला लिटरली मला माझ्यासमोर ती रडत होती, पण मला कळत नव्हतं. मी तिला हे बघा पेडिग्री वगैरे सगळं दिलं इकडे, तरी खात नव्हती. बिस्किट दिलं तरी खात नव्हती. मला कळलं नाही. मग मला असं वाटलं की विंडोजवळ जाऊन बघावं, म्हणजे खालतून ते मुलांचं अ, छोट्या मुलांच्या अ, चपलांचा आवाज येतो ना, पी पी करून ते वाजते, त्याच्यामुळे ते डिस्टर्ब आहे का, म्हणून मी तिकडे जाऊन तिला दाखवलं, तरी पण नाही. मग परत मी माझ्या ह्या सोफ्यावर येऊन मी इथे बसली आणि मी माझे व्हिडिओ बघत होते. व्हिडिओ बघताना ही मला हात मारून सांगते की मला तू एखादा, मी तिच्या हाताला इथे दाबलं तर ती ओरडलं, म्हणजे ओरडली मला, तिने हे केलं. पण हे जे मी तिची ही पाठीचा कणा आहे, ही जी पाठ आहे ही कमरेकडची, ज्या वेळेस हे दाबलं मी आणि मी दोन मिनिटासाठी मला अंदाज आला की हे तिला आराम भेटतंय असं केल्याने, तर तिला मी नंतर सोडलं. तर तिने मला हात मारायला लागली की म्हणजे मला परत हे असं कर. याचा अर्थ ह्यांची बॉडीसुद्धा पेन होते. So guys sorry so guys please यांच्या घरी पेट्स असेल त्यांनी प्लीज आपल्या पेट्सची केअर करा. जे आपल्याला पेन होतं तेच ह्यांना पण पेन होतं. आणि हे फक्त एवढंच आहे की हे लोकं सांगू शकत नाही. सो माझा मेसेज हाच आहे की ज्यांच्या घरी पेट्स असेल त्यांनी प्लीज आपल्या पेट्सची काळजी घ्या आणि अशा टायमाला त्यांची बॉडी शेका गरम पाण्याने किंवा त्यांना थोडंसं असं मसाज द्या, त्यांना बरं वाटते. ती मुलगी माझी तिथे होती, तिथून मग इकडे येऊन ती माझ्याकडनं मसाज करून देते. मला खूप बरं वाटलं की तिने मला सांगितलं की माझं हे पेन होते, मला हे दाब. सो प्लीज जर कोण असेल इथे पेट लवर, ज्यांच्या घरी असं असेल फिमेल आणि त्यांना कळत नसेल, तर तुम्ही तुमच्या डॉगशी कनेक्ट राहा, प्लीज कनेक्ट राहा. खरंच तुमचं खरं प्रेम असेल ना तर तुम्ही तुमच्या डॉगशी कनेक्ट राहणार, तर तुम्हाला खरंच कळणार की तुमचा डॉग तुम्हाला काय सांगतोय, जसं मला आता कळलंय. सो आम्ही खूप सांभाळलं आहे माझ्या प्रणूला. आम्हाला खूप जणं बोलतात, आम्हाला खूप जणांनी बोललेलं आहे की तुम्ही ओव्हर प्रेम करतात. हो, आम्ही करतो, आम्ही आणलं आहे तर आम्ही करणार आणि आहे ती. सो thank you मला इथपर्यंत ऐकल्याबद्दल आणि माझी गोष्ट सगळीपर्यंत जर तुम्हाला पटत असेल तर शेअर करा. बाय.